Kark rashi अठरा ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Kark राशी ऑगस्टच्या पुढील आठवड्यात कालयोगाचा एक अतिशय शुभ संयोग निर्माण होणार आहे. मिथुन राशीत शुक्र आणि चंद्राच्या युतीमुळे कालयोग तयार होतो. ज्योतिषशास्त्रात हा योग राजयोगा इतकाच फलदायी असल्याचे म्हटले जाते. या आठवड्यात या योगामुळे Kark राशीला आर्थिक लाभ, संपत्तीचे सुख आणि भरपूर मान मिळेल. या राशीला शुक्र आणि चंद्राचे शुभ परिणाम मिळणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया हा आठवडा Kark राशीसाठी कसा असेल. Kark राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आनंद आणि नवीन संधी घेऊन येणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी अनेक सुवर्ण संधी मिळतील. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांसाठी हा काळ खूप खास राहणार आहे, कारण या आठवड्यात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या वरिष्ठांचे आणि सहकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. त्यांच्या मदतीने तुम्ही तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण करू शकाल. नोकरी करणाऱ्या लोकांना थोडे जास्त काम वाटू शकते, परंतु तुम्ही तुमचे सर्व काम सहजपणे पूर्ण कराल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या आणि नातेसंबंधांमध्ये चांगले संतुलन राखाल, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी तुमचे अधिकारी आणि कुटुंबातील सर्व लोक आनंदी राहतील. Kark राशीसाठी नवीन आठवड्यात तुमच्या उत्पन्नात वाढ, कामात यश आणि सहकार्य मिळण्याची शक्यता आहे. योजनांमध्ये यश मिळेल, उत्पन्न वाढेल, कामात प्रगती आणि गती येईल, वेळ आनंदाने जाईल. Kark राशी गेल्या दोन आठवड्यांमुळे तुम्हाला तुमची दिनचर्या पुन्हा स्थापित करण्यास आणि तुम्ही पुढे जाण्याच्या मार्गाशी अधिक सुसंगत वाटण्यास मदत झाली आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीतील चंद्र गुरु राशीशी युती करतो, ज्यामुळे तुम्हाला स्वतःवर आणि तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवण्यास मदत होते. आठवडा पुढे सरकत जाईल तसतसे तुमची मूल्ये तुमच्या लक्षात येतील. तुमचा वाढलेला आत्मविश्वास आणि प्रेरणेचा लाट तुम्हाला आठवड्याच्या शेवटीच्या अमावस्येदरम्यान उत्तम कल्पनांवर विचारमंथन करण्यास मदत करेल. कन्या राशीतील सूर्य आणि चंद्र तुम्हाला पुढे नेतील, ज्यामुळे तुम्हाला ज्या लोकांवर सर्वात जास्त विश्वास आहे त्यांच्याशी संवाद साधण्याची आणि पुन्हा जोडण्याची संधी मिळेल. या आठवड्यात सहयोगी ऊर्जा तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते, कारण तुम्ही तुमचे नवीन क्षितिजे शोधता आणि त्यानुसार योजना आखता. Kark राशीच्या रहिवाशांसाठी हा आठवडा जीवनाच्या धावपळीत शांतता स्वीकारण्याची संधी घेऊन आला आहे. सूर्य तुमच्या संवाद क्षेत्रात प्रकाश टाकतो, ज्यामुळे प्रियजनांशी मनापासून संवाद साधण्याचा आणि सामायिक कथा आणि आठवणींमध्ये रमण्याचा हा एक उत्तम काळ आहे. तुमचा स्वामी ग्रह चंद्र वैयक्तिक कथांमध्ये खोलवर जाण्यास प्रोत्साहित करतो, स्वतःला चांगल्या प्रकारे समजून घेण्याची संधी देतो, भावनिक वाढीचा मार्ग मोकळा करतो. मित्र सांत्वन आणि मार्गदर्शनासाठी तुमची काळजी घेणारी उपस्थिती शोधू शकतात. तुम्हाला मनापासून संबंध निर्माण करण्यातील तुमच्या शक्तीची आठवण करून देतात. व्यावसायिक दृष्टिकोनातून संयम अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः बुध राशीच्या मागे जाण्यामुळे विलंब किंवा गैरसमज निर्माण होतात.
किरकोळ समस्या वाढण्यापासून रोखण्यासाठी स्पष्टतेवर लक्ष केंद्रित करा. हस्तलिखित चिठ्ठी किंवा सामायिक जेवण यासारख्या साध्या हावभावांद्वारे प्रेमसंबंध पुन्हा जागृत किंवा मजबूत केले जाऊ शकतात, ज्यामुळे बंध वाढतात. अविवाहित आणि त्यांच्या मूल्यांशी जुळणाऱ्या नवीन भेटींसाठी खुले राहावे. आठवड्याच्या शेवटी निसर्गात फेरफटका मारणे किंवा आरामदायी कौटुंबिक जीवन तुमच्या मनाला ताजेतवाने करू शकते, ज्यामुळे ग्राउंडिंग आणि शांती मिळू शकते. कर्क राशी, या आठवड्यात तुम्हाला अभिमान बाळगण्याची अनेक कारणे मिळतील. जवळच्या कुणीतरी तुमच्या पाठिंब्याची प्रशंसा करेल, ज्यामुळे तुमचे बंध मजबूत होतील. कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पनांना मान्यता मिळेल, जरी लगेच नाही. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणे चांगले. आठवड्याच्या मध्यभागी तुम्हाला असे आमंत्रण मिळेल जे नाकारणे कठीण होईल. रविवार तुम्हाला जाणवेल की तुम्ही एका महत्त्वाच्या ध्येयाकडे पुढचे पाऊल उचलण्यास तयार आहात. कर्क राशी, सोमवार ते गुरुवार दिशा आणि काहीतरी महत्त्वाचे साध्य करण्याची तीव्र इच्छा निर्माण करतात. अतिरिक्त प्रेरणा आणि इच्छाशक्ती तुम्हाला तुमच्या नैसर्गिक प्रतिभा विकसित करण्यास आणि नवीन कौशल्ये शिकण्यास अनुमती देते. प्रोत्साहन आणि मदत पालक किंवा वरिष्ठांकडून मिळू शकते. तुम्ही आता ठरवलेली ध्येये भविष्यात यश, प्रभाव आणि दर्जा मिळवून देऊ शकतात. सहकार्य ही तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे. शुक्रवार आणि रविवार तुम्ही तुमची कर्तव्य आणि कर्तव्ये पार पाडण्यासाठी शिस्त आणि संयमाचा वापर करू शकता. तुम्हाला अतिरिक्त जबाबदारी घ्यावी लागू शकते किंवा मार्गदर्शक म्हणून काम करावे लागू शकते. हा काळ खूप समाधानाचा असू शकतो, ज्यामध्ये यश, मान्यता आणि पदोन्नतीचा समावेश असू शकतो. तुम्ही एखाद्यासाठी दगडासारखे काम करू शकता किंवा तुमच्या स्थिरतेमुळे आणि शहाणपणामुळे तुम्हाला आदर दिला जाऊ शकतो. तुमच्या जीवनात सुलभता आणण्यासाठी आणि कार्यक्षमता आणण्यासाठी हा एक चांगला काळ आहे. तुम्ही अशी परिस्थिती सोडण्याचा निर्णय घ्याल जी तुमच्यासाठी आता काम करत नाही, मग ती नातेसंबंध असो, नोकरी असो किंवा परिसर असो. जरी काही दुःख असू शकते तरी हे वेगळे होणे तुमच्या हिताचे आहे. तुमच्यासाठी नूतनीकरण केलेले चांगले काळ पुढे आहेत हे जाणून घ्या. जर तुमचे आतडे तुम्हाला अचानक काहीतरी सांगत असले, जसे की नातेसंबंध, नोकरी किंवा राहण्याची व्यवस्था सोडण्याची गरज असेल किंवा कोणीतरी किंवा काहीतरी तुम्हाला सोडून जाणार असेल, तर स्वतःवर विश्वास ठेवा. याचा अर्थ असा होतो की तुम्हीच ही निवड कराल. बऱ्याचदा तुमच्या समोरच्या पुढचा दरवाजा पूर्णपणे उघडण्यापूर्वी एक दरवाजा तुमच्या मागे बंद करावा लागतो. कर्क राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली रंग चांदी कलर असेल, भाग्यवान क्रमांक दोन असेल आणि भाग्यवान दिवस गुरुवार असेल. एकंदरीत पाहता कर्क राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.